श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दोन फेब्रुवारी या रोजी वसंत पंचमी आहे, तर शिवलिंगावर रोगमुक्तीसाठी मनोकामना पूर्तीसाठी काही उपाय मी सांगणार आहे, ते उपाय नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. वसंत पंचमीच्या दिवशी भगवान देवादिदेव महादेवाचे वसंती फुलांनी म्हणजेच मोहरीचे जे फूल असते ते एकशे आठ मोहरीच्या फुलांनी भगवान शंकराचे शृंगार केला जातो किंवा शिवाला समर्पित केले जाते किंवा डॉक्टरांनी एकदम सांगितले की हा रोग कठीण आला आहे, त्याची टेस्ट करावी लागेल आणि तो काहीही असू शकेल, तर काय केले तर एकशे आठ मोहरीचे फूल आणून तुरंत भगवान शंकराला समर्पित केले जाते आणि अर्पण केल्यानंतर रिपोर्ट चांगले येतात. भगवान शंकराला रुईचे फूल प्रिय आहे, दुसऱ्या नंबरला शमीचे फूल प्रिय आहे, तिसऱ्या नंबरला भगवान शंकराला मोहरीचे पिवळे फूल प्रिय आहे. जोपर्यंत मोहरीचे फूल भेटत असेल तोपर्यंत प्रयत्न करावे की मोहरीचे एकशे आठ फूल भगवान शंकराला समर्पित करायला प्रारंभ करावे. हे पक्के आहेत की वर्षभर कोणताही मोठा आजार आपल्याला घेरू शकत नाही. जर मोहरीचे फूल भगवान शिवाला अर्पण केले जात असेल तर प्रयत्न करावे की एखाद्या व्यक्तीला किडनी किंवा लिव्हर संबंधित तकलीफ असेल किंवा एखाद्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला असेल, त्याचे एखादा शरीराचा भाग काम करत नसेल तर ती जागा एकदम सुन्न झाली असेल, त्यासाठी शिवपुराण कथा सांगते. महा मोहरीचे फूल अकरा भगवान शंकराच्या दरवाजाच्या राईट बाजूला, राईट बाजू कोणती असेल तर आपण मंदिरामधून बाहेर प्रवेश करत्या वेळेस आपली जी राईट बाजू असेल त्या ठिकाणी दरवाजावर ते मोहरीचे तेल अकरा फुले ठेवावीत आणि मंदिराच्या बाहेर प्रवेश करावे आणि वापिस मंदिरामध्ये येऊन एकशे आठ मोहरीचे फूल भगवान शंकराला समर्पित करावे. ते मोहरीचे फूल भगवान शंकराला समर्पित केले आहे ते वापिस घेऊन परत घेऊन श्री शिवाय नमस्तुभम बोलून ते फूल मोहरीच्या तेलाच्या बाटलीमध्ये टाकावेत आणि प्रदोष काळामध्ये ते मोहरीचे तेल परत घेऊन जाऊन भगवान शंकराला समर्पित करावे आणि ते तेल परत घेऊन यावे आणि ते तेल त्या व्यक्तीच्या नाभीमध्ये टाकावेत आणि ज्या ठिकाणी त्या व्यक्तीचे शरीर काम करत नाही त्या ठिकाणी त्या तेलाने मालिश करावी. आठ पंधरा दिवस करावी.
भोलेबाबांनी ठरवले तर त्या व्यक्तीचे शरीर काम करायला चालू करेल. श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचे स्मरण करावे आणि ते मोहरीचे फूल आनंदाची अनुभूती देईल. ज्या स्त्री पुरुषांना चार पायऱ्याही वरत्या चढल्या तरल्या जात नाही, खूप मुश्किलीने चालत असेल, गुडघ्यामध्ये कमरेमध्ये खूप त्रास असेल तर त्यांनी मोहरीचे एकशे आठ फूल भगवान शंकराला समर्पित करावे. शिवरात्रीच्या दिवशी एकशे आठ मोहरीचे फूल अर्पण करावेत आणि ते फूल उचलून परत आणावे आणि ते फूल आणून सकाळी सकाळी दररोज एक फूल खावे. असे एकशे आठ दिवस खावे. जास्त त्रास होत असेल तर आपण पाच दिवसामध्ये ते फूल खावे, आपल्याला तकलीफ होणार नाही, त्रास होणार नाही आणि काठीची जरूरत पडणार नाही, आपण आरामात राहाल. जर कोणी ठेकेदारी करत असेल, त्याला वाटत असेल माझे टेंडर आले पाहिजे, माझे काम झाले पाहिजे, सगळ्यांचे हातपाय जोडण्यापेक्षा एक काम करावे की एकशे आठ सरसोची फुलं घेऊन भगवान शंकराचे अवधूतेश्वर महादेवाचे घेऊन ते एकशे आठ फूल अर्पण करावेत, ते काम तुम्हालाच मिळेल. शमीवृक्ष उमा आणि महेश्वराच्या जन्मापासून प्रकटला आहे, त्यांच्या जलापासून प्रगटला आहे. सूर्याचे तेज, चंद्राची आभा, नवग्रहाचे सुख या शमी वृक्षाच्या मध्ये राहील. जो चुकूनही शमीच्या वृक्षाखाली घेऊन सात मिनिटही बसेल त्याचे सारे ग्रह अनुकूल होतील, सारे ग्रह सहज होतील, भगवान शंकराची त्याच्यावर कृपा राहील. शमी वृक्षाचे इतके मोठे भाव आहेत. आपल्याला आपल्या जीवनामध्ये असे वाटत असेल की खूप मोठा आजार आला आहे, आपल्या घरातील व्यक्ती व्हेंटिलेटरवर पडला आहे, शमीच्या वृक्षाचे सात फुले घेऊन यावेत आणि शमी वृक्षाचे सात फुलं आणून ते भगवान शंकराला शिवलिंगावर एक एक करून श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून त्या व्यक्तीसाठी त्याच्या नावाने भगवान शंकराला अर्पण करायला प्रारंभ करावे. मात्र शमीचे सात फूल समर्पित करावे, त्याचे नाव आणि गोत्र बोलून शंकराचे मूळ मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून एक एक फूल समर्पित करावे. पुढे त्या विश्वनाथाची कृपा आहे, ते प्राण कसे परत घेऊन येतात, त्या काळापासून सोडून आणतील ते तेच जाणतील. जे मुले चिडचिड आहेत, घरात सून सासू किंवा कोणतीही व्यक्ती चिडचिड करत असेल, थोड्याशा बोलण्यावरून चिडचिड करत असेल, बोलण्याचे भान राहत नसेल तर प्रदोषेच्या दिवशी प्रदोष काळामध्ये बेलपत्राच्या झाडाखाली जेही पान आपल्यापाशी असेल, पिंपळाचे असेल तर पिंपळाचे, बेलपत्राचे असेल तर बेलपत्राचे, त्या पानावर मात्र थोडेसे मध आणि सात दाणे तांदळाचे ठेवावे आणि तुपाचा दिवा लावावे आणि थोडेसे जल हाताच्या अंजनीमध्ये घेऊन भगवान देवादिदेव महादेवाचे स्मरण करून ते जल अर्पण करावे आणि जो व्यक्ती चिडचिड करतो त्याचे स्मरण करावे. एक प्रदोष करावे, दुसऱ्या प्रदोषापर्यंत आपल्याला कोणतीही अडचण राहणार नाही. दोन तीन प्रदोष करून बघावे. आपण एखाद्या मंदिरात परिक्रमा करून मंदिराच्या मागे जर आपण प्रणाम केले तर आपण आपल्या जिंदगीमध्ये जेवढे पुण्य केले आहे ते सर्व समाप्त होतात. धार्मिक मान्यतेनुसार वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केल्याने अभ्यासातील अडथळे दूर होतात. यासोबतच पूजेमध्ये पिवळी फुले, मोदक आणि गोड भात अर्पण करणे शुभ मानले जाते. हा छोटासा उपाय तुमची बुद्धिमत्ता आणि ज्ञान वाढवण्यास मदत करू शकतो. वसंत पंचमीच्या दिवशी दान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी गरजू मुलांना पेन्सिल, पुस्तके, नोटबुक इत्यादी दान करावेत. असे केल्याने देवी सरस्वतीचा आशीर्वाद मिळतो आणि करिअरमध्ये वाढ होण्यास मदत होते असे मानले जाते. या दिवशी देवी सरस्वतीसह भगवान विष्णूची पूजा करणे देखील खूप फलदायी मानले जाते. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा आणि त्याच्या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की यामुळे जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि घरात सुख शांती येते. जर तुम्हाला तुमचे वैवाहिक जीवन सुधारायचे असेल तर या दिवशी विवाहित महिलेला लग्नाच्या वस्तू भेट द्या. असे मानले जाते की हा उपाय तुमच्या नात्यात प्रेम आणि आनंद वाढवण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू.